रविवार दिनांक 30/11/2025 रोजी वसंत फार्णे व संजीवनी हनुमान सेवाभावी संस्थेमार्फत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. त्यामध्ये शिरगावकर रक्तपेढी, सेवा सदन, लाईफलाईन हॉस्पिटल, सुदर्शन डोळ्याचे हॉस्पिटल, चोपडे डेंटल क्लिनिक, महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत लॅब तसेच सांगली जिल्हा मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष यांनी सहभाग नोंदवला. शिबिरास परिसरातील नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. 51 बॅग रक्त संकलन झाले. जवळपास 600 नागरिकांनी विविध मोफत सेवेचा लाभ घेतला. या प्रसंगी संजीवनी हनुमान सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील, उपाध्यक्ष गजानन कोळेकर, सचिव प्रकाश पाटील, जालिंदर फारणे तसेच वसंत फारणे फाउंडेशनचे अध्यक्ष कुणाल फारणे, रुपेश मोकाशी, युवराज शिंदे, हरिदास लेंगरे, तात्यासाहेब खोत, डॉक्टर स्वप्नील चोपडे, सुनील भोसले, कल्पनाताई कोळेकर, अजित दुधाळ, राजेंद्र कुंभार, संभाजी जाधव, रवी खराडे, स्वप्नील औंधकर, प्रसाद वळकुंडे, श्रीकांत कोष्टी, वीना सौंदे, विनोद सौंदे, कमलाकर बन्ने, अशोक तिल्ल्याळकर, संतोष पाटील, बाजीराव पायमल व के.जी. पाटील तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन प्रसिद्ध न्यूरोतज्ञ रवींद्र पाटील सर, समर्थ न्यूरो व सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, मिरज यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या कार्यालयातील अधिराज कुलकर्णी यांनी उपस्थित राहून सर्व नागरिकांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीबद्दल मार्गदर्शन केले.
वसंत फार्मे फाउंडेशन यांनी जो राबवलाय, या फाउंडेशनसाठी मी अगदी मनापासून शुभेच्छा देतो. इथून
नानी तू रच ब्रह्मांड नवा. उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व.